रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही, रस्ता नाही.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? खड्डे पडले, खड्डे पडले, रस्ता नाही, रस्ता नाही, टोल नाही, टोला द्या, टोला द्या, चोरानं, चोरानं, पाठीमागे आवाज द्या, आवाज द्या, सगळ्यांनी बघा, रस्ते उतरल्या, रिक्षावाले, मोटरसायकलवाले, टँकरवाले, ट्रकवाले, काय टोला द्या, टोला द्या, टोला द्या, चोरानं, चोरानं, चोरानं.
जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना बंद असल्याचं कळवा.
नाही, सरकारी अधिकारी बोलतायत, परंतु शेवटी निर्णय दिला पाहिजे. त्यांनी निर्णय द्यावा की आम्ही टोल घेणार नाही, आम्ही आंदोलन मागे घेऊन जाऊ, आम्ही भाकरी घेऊन आलेलो आहे, इथंच बसणार आहे आम्ही.
तुम्ही लक्ष वेधताय साहेब, पण याच सगळ्या रस्त्यावरून मंत्री सुद्धा फिरत असते, त्यांना कधी हे रस्ते दिसले नाहीत का?
नाही, मला वाटतं आता टोल फ्री असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं नसेल.
एकीकडं मोठ्या नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ सुरू आहे, त्यासाठी पैसे खर्च केले जात आहेत, मात्र अ, हे सगळे रस्ते जे गरजेचे आहेत अ, ते करण्याकडे तर कुठंतरी सरकारचं दुर्लक्ष दिसतंय का? काय भूमिका वाटते?
नाही, नॅशनल हायवेची आकडेवारी बघितली तर दररोज साधारणपणे साडेचारशे लोकांचा मृत्यू या देशामध्ये या ठिकाणी होतो. पन्नास टक्के त्यातले मृत्यू हे गोल्डन आवरमध्ये मेडिकल ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे होतात अशी वास्तवता आहे. आणि म्हणून अजून देखील हा क्वाड्रिलॅटरल ट्रँगल आहे, हा प्रचंड जुना हायवे आहे. आज या हायवेची देखील दुरावस्था आहे. सरकारच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत. लोकांसाठी हे सरकार नाही आहे, स्वतःसाठी हे सरकार आहे, हे या सगळ्या कृतीतून दिसून येते.
एकीकडे शक्तीपीठ महामार्गासारखा प्रकल्प जो आहे तो एवढ्या जोरदार.
सगळ्यांनी म्हणा, प्रेमानं म्हणा, रस्त्यावर बघा, खड्डे आहेत.
या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये सहा पदरीकरणचं काम सुरू झालेलं आहे. आमची शासनाला मागणी आहे की आता पुणे टू कोल्हापूर सात ते नऊ तास त्या ठिकाणी लागतात. सामान्य माणसाला प्रचंड वेळ जातो. सामान्य माणसांचं पेट्रोल डिझेल त्या ठिकाणी वाया जातं. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जे साहित्य जाते ते देखील त्या ठिकाणी वेळेवर पोचत नाही. प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता, सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत. ये नेशनल हाईवे का जो काम काफ़ी साल से चल रहा है, ये नेशनल हाईवे फोर लेन का सिक्स लेन करना करने का काम शुरू है. हमारी मांग है कि जो सर्विस रोड है वो सर्विस रोड अच्छे नहीं है, पूरे गड्ढे से भरे हुए सर्विस रोड है. काफ़ी एक्सीडेंट्स यहाँ पे हो रहे हैं. आज पूना से कोल्हापुर आने के लिए सात से नौ घंटे लग रहे हैं. लोगों को इसकी परेशानी है, ट्रांसपोर्ट गुड्स को इसकी परेशानी है. आज कोई पेशेंट अगर कहीं पूना लेके जाना है या पूना से किसी को आना है तो ये रास्ते की काफ़ी बड़ी दिक्कत है. तो हमारी सरकार से मांग है कि ये रास्ते का काम चालू करते वक्त सर्विस रोड अच्छे बनाने का काम इन्होंने पहले हाथ में लेना चाहिए था, जो नहीं लिया हुआ है. तो आज हमारी मांग है कि सर्विस रोड पूरे अच्छी तरह से करे, तब तक आप एक भी रुपया टोल ना ले. आज हम यहाँ पे बैठ के किसी को ही टोल ना देने की यहाँ पे गुजारिश करने वाले लोगों को यहाँ से बिना टोल जाने की हम सबको बोलने वाले, हम किसी गाड़ी को रोकने वाले नहीं हैं। जिनको जाना है उनको जाने की इजाज़त यहाँ पे। हमारी मांग सरकार से सिर्फ है कि टोल आप रद्द करें, जब तक ये सर्विस रोड पूरे अच्छे तरह से नहीं बनते तब तक टोल रद्द करें।
हे आंदोलन कुठून कुठपर्यंत सुरू आहे?
हे आंदोलन आता पुण्यापासून सातारा, कराड, कोल्हापूर या सगळीकडे आहे. मला काल आता गडहिंग्लज, चंदगड, आजरा या लोकांचे फोन आले, ते देखील काही निपाणीच्या आद्रीवर असणाऱ्या तिथं देखील काही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहेत, कारण की बेळगावपर्यंतचा रोड ह्याची देखील अवस्था अशीच त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून नॅशनल हायवेवर जे काय काम चाललेलं आहे, अत्यंत सुमार दर्जेचं काम चालू आहे, त्याला आम्ही विरोध करण्यासाठी रस्त्यावर आलेलो.
एकीकडे एकीकडे.